आज सर्व सर्व ठेवीदाराला विनंती आहे, सर्व ठेवीदाराला विनंती आहे, भैया साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय.
आयला कोण आहे ते?
सर्व ठेवीदाराला विनंती आहे, भैया साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय.
घाला घाला, थांबा थोडं, सगळे घालते गोळ्या, थांबा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबेला वंदन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना मानस मुद्रा.
हे बीडला पाहिजे, हे बीडला पाहिजे होता.
आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयावरती जो धडक मोर्चा आयोजित केला, या मोर्चाचे नेतृत्व करणारे
शहर गोळ्या घाल. आम्ही त्याची साक्षीला सगळ्या गोष्टी
जालना जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा घनसावंगी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि ठेवीदारांसाठी विधान सभेमध्ये आवाज उठवणारे महाराष्ट्रातील पहिले आमदार
त्या माणूस आज लढणार आहे. पुढे जरी आम्हाला म्हणले तर तुम्ही आम्ही आतापासून बीडला किती मोठा मोर्चा झाला सचिन भाई सुरुवातीपासून मी तेच म्हणलं ना मी.
राजेश भैया टोपे यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा होतोय आणि या मोर्चासाठी मराठवाड्यातून उपस्थित राहिलेला,
सांगत नाही, सांगतो मी. महाराज बाबा इथं कशाला विविध
जिल्ह्यातून आलेला माझा मायबाप कष्टकरी, भांडे घासणाऱ्या महिला, रिक्षा चालवणारा रिक्षा चालक, हॉटेलमध्ये काम करणारा कामगार, शेतकरी, सेवानिवृत्त कर्मचारी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहिला.
घे ना इथं घंटे देते का भाव? आपल्याला तुम्ही नाही भेटून आपल्याला बायको म्हणून घ्या ती ब- ती बाई
त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व ठेवीदाराच्या चरणी नतमस्तक होतो. गेल्या सात महिन्यापासून ठेवीदारांच्या प्रश्नावरती या मराठवाड्यामध्ये मोठा जन आंदोलन उभारलंय ठेवीदारांना.
काय नाही
आणि गेल्या दीड महिना झाला या सुरेश कुटेला पोलिसांनी अटक केली, परंतु त्याला कसं राजेशाही थाटामध्ये सगळा आश्रय दिला जातो ते सर्व ठेवीदार जाणतात.
जेव्हा सरांनी जाऊ द्या ना राव, परत सोडून देतो. बघा बरं पुढं
आणि त्याचं राहिलेलं संचालक मंडळ कसं मोकाट फिरतंय हे सुद्धा सर्व ठेवीदार जाणतात. म्हणून आमच्या बीड जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी तर झोपलेले आहेत, परंतु जालना जिल्ह्यातले तुम्ही सुद्धा नागरिक, तुम्हाला भाग्य आहे की राजेश भैया सारखं नेतृत्व आपल्यासाठी पुढे आलंय. आणि आता माझ्या खांद्यावरचा भार जरा कमी झालाय, कारण राजेश भैया आणि राजेश भैयाच्या माध्यमातून आम्ही सर्व ठेवीदार या सरकारला घाम फोडू आणि आपल्या हक्काचे, घामाचे, कष्टाचे पैसे येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर आपल्याला कसे मिळतील हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी
थांबा थोडं हो.
मी बोलू का नको?
बोला.
गेल्या सात महिन्यापासून या ठेवीदारासाठी रस्त्यावर कुणी आलं नाही. एक तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून मी रस्त्यावर आलो. दोन वेळेस आमरण उपोषण, दोनदा मोर्चे, एकदा रस्ता रोको आणि या सरकारला घाम फोडायचं काम तुमच्या ताकदीवर आपण केलेलं आहे.
खरे
आणि याच्या पुढे भविष्यामध्ये ते अर्चना कुठे असेल, यशवंत कुलकर्णी असेल, साहेब यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. मी मराठवाड्यामध्ये दोनदा फिरलो, अनेक जणांचे फोन येतात, भैया माझ्या मुलीचं लग्न मोडलंय, आजाराला उपचाराला पैसे नाहीयेत. अरे असे वाक्य जर फोनवरती आपल्याला ऐकायला मिळत असेल तर मला झोप कशी येईल आणि माझा ठेवीदार कसा झोपल?
शूटिंग करा.
आणि या हरामखोर अवलादी आईस करतात, मोठमोठे आलिशान गाडीमध्ये फिरतात आणि आपल्या ठेवींचं काय केलं माहिती का यांनी? मोठमोठे उद्योग उभारले, चार चार पाच पाच कोटीच्या गाड्या घेतल्या.
सगळं माल न्यायला ते.
भैयासाहेब यांचा मुलगा बीडून संभाजीनगरला पिझ्झा खायला यायचा.
पाणीपुरी.
अर्चना कुठे? अंबानी सारखी स्टाईल मारायची, वीस वीस गाड्यांचा ताफा घेऊन या फिरायच्या कुणाच्या जीवावर? ठेवीदार बांधवांना आपल्या जीवावर, आपल्या गोरगरिबाचा कष्टाचा पैसा यांनी खाल्लाय. आणि मी तुम्हाला एक शब्द देतो, यांच्या नरड्यावर, यांच्या उरावर बसून तुमचा जोपर्यंत पै ना पै मिळणार नाही तोपर्यंत सचिन उबाळे लढ्यातून माघार घेणार नाही. आता भैया साहेब आलेत आणि मला मुद्दा म्हणून या ठिकाणी एक गोष्ट सांगायची आहे. आमच्या बीड जिल्ह्यातला पालकमंत्री या विषयाकडे डुंकून पाहायला तयार नाही, आमचे लोकप्रतिनिधी पाहायला तयार नाही, परंतु मराठवाड्यातून जर एक वाघ पुढे आला असेल तर राजेश भैया टोपे. आणि आपल्या या प्रश्नाची जाण अजून जर दुसरी कुणाला झाली असेल तर मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो असे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि आक्रमक आमदार नितेश राणे यांनी सुद्धा या प्रश्नावरती आवाज उठवला आहे. आणि येत्या काही दिवसात नारायणराव राणे, आमदार नितेश राणे आणि आपले मराठवाड्याचे आपले भैया साहेब यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादा पवार असतील, अमित शहा असेल, मुरली अण्णा मोहोळ असतील, यांच्या बरोबर साहेब ठेवीदारांचा शिष्टमंडळ घेऊन तुम्ही पाहिजे तिथं आवाज द्या. हजारो जन सागर घेऊन तुमच्या माध्यमातून मुंबईला तुम्ही यायला तयार आहेत का? दिल्लीला यायला तयार आहेत का? खरं तयार आहेत का? ही काय राजकीय सभा नाही, आम्ही कोणाला पैसे देणार नाही.
आपल्या हक्काचे, कष्टाचे, घामाचे, आपल्या बहिणीचा लग्न मोडलेल्या कारणामुळं आपण ठेवलेल्या ठेवीमुळं या ठेवी जर आपल्याला परत मिळवायच्या असतील तर ठेवीदार बांधवांना आपल्याला वेळ प्रसंगी मुंबई गाठावी लागेल, दिल्ली गाठावी लागेल. आणि सर्वात महत्वाचं अजून काही गोष्टी तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये फक्त सांगायच्यात. डीडीआर डीडीआर म्हणतो साहेब की मल्टीस्टेट आमच्या अखत्यारीमध्ये येत नाही. अरे बाबा, मग कुणाच्या अखत्यारीमध्ये येते? एकशे आठ एकशे आठ दोन हजार तेराचा सर्क्युलर आहे. सेंट्रल रजिस्ट्रारनी राज्य सहकार आयुक्ताला ते दिलेलं आहे की दरवर्षी मल्टीस्टेटचं ऑडिट झालं पाहिजे. पण या हरामखोर अधिकाऱ्यांनी देखील कुठलंही ऑडिट केलेलं नाही. आणि जे तुम्हाला सांगतो, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या पोलिसांनी मस्ती केली ना मस्ती, आणि ज्या ज्या अधिकाऱ्याला माज आलेला आहे त्यांचा माज उतरण्याचं काम सुद्धा तुमच्या ताकदीवर येणाऱ्या दिवसात करायचं.
सभेच्या सभेत हा बोल ना.
त्याच्यामुळे अधिकचा वेळ घेणार नाही. आणि आपला हरामखोर सुरेश कुटेला इथं काल आणलं जालन्यामध्ये, बरोबर आहे का साहेब? तुम्हाला विनंती आहे की त्याला जो आयुष्य आराम, त्याला जे डब्बे पुरवले जातात ते अगोदर बंद करा. आणि त्या यशवंत कुलकर्णीला पोलिसांना एक एक महिना कशाला लागतो त्यांना अटक करायला?
होईना अकराशे.
अरे आमच्या सारख्याने जर सार्वजनिक आंदोलन केलं तर आमच्या घरी दोन दोन दिवस कॉन्स्टेबल ठेवतात आणि या हरामखोर अवलादी एक एक महिन्यापासून यांना सापडणार,
अरे अकराशे साडेतीनशे एकशे पाचशे अशा भेट. नाही नाही नाही, एक दिवसात असेल.
बरोबर? आणि मी भैयासाहेब त्यांना बीड त्यांना बीडच्या मोर्चामध्ये काही लोकेशन दिलं, पण लोकेशन सुद्धा देऊन या निष्क्रिय पोलिसांनी त्यांना अटक केलं नाही, बरोबर?
हा मी लावतो तुला, मी मीटिंग मध्ये ह्याच्यामध्ये मोर्चा. हा मी लावतो तुला लगेच, फक्त मला थोडा वेळ टाइम भेटला की मी तुला फोन लावतो.
या भैया साहेबाचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. सुरेश कुटेला जेलमध्ये जेलमध्ये आणि त्या एकनाथ शिंदेला आणि देवेंद्र फडणवीसला आपली घोषणा ऐकू गेली पाहिजे. ठेवीदाराचा आवाज त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. मी फक्त मी फक्त घोषणा देणार आहे आणि तुमचं मुंबई आणि दिल्लीला येण्याचं जे समर्थन आहे, सगळ्या ठेवीदाराला विनंती आहे, दोन हात वरती करून घोषणा द्यायची आहे.
तेवढं तेवढा शब्द द्या आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. ठेवीदार एकजुटीचा, परत करा, परत करा. आता पोलिसांना कांटाळे बसले पाहिजे तेवढे जोरात घोषणा द्यायचे. सुरेश कुटेचं करायचं काय? सुरेश कुटेचं करायचं काय? या ठिकाणी बोलतो आणि असं तुमचा मुलगा म्हणून माझ्या बरोबर तुमची साथ राहू द्या.